साऱ्या जगात सुंदर हा हिंद देश माझा, साऱ्या जगात सुंदर हा हिंद देश माझा. शुरांचा वीरांचा, शुरांचा वीरांचा, धैर्याचा, शौर्याचा. साऱ्या जगात सुंदर हा हिंद देश माझा, शुरांचा वीरांचा, धैर्याचा, शौर्याचा. या माझ्या देशातील शूरवीरांची गाथा सांगताना आम्हाला थकायचं नाही, तर त्यातून हा सारा इतिहास आम्हाला शिकायचा आहे. मित्रांनो, आज सव्वीस डिसेंबर वीर बाल दिवस. याच दिवशी शिखांचे गुरु गुरु गोविंद सिंहाचे दोन धाकटे सुपुत्र साहिबजादे जोरावर सिंह आणि फतेह सिंह यांची मुघलांनी भिंतीमध्ये दाबून क्रूर हत्या केली. कोण होते हे साहिबजादे? याच नावाने वीर बाल दिवस आजच्या दिवशी का साजरा करतात?
सन सतराशे चार सालातील ही गोष्ट. सगळीकडे मुघलांनी अत्याचार, जुलूम करण्याचा हाहाकार मचवला होता. याला उत्तर देण्यासाठी गुरु गोविंद सिंह यांनी लढा दिला. शस्त्राला शस्त्राने उत्तर देत आणि मुखी भगवंताचे नाव घेत ते लढत राहिले. भक्ती आणि शक्तीचा सुंदर विचार म्हणजे शीख विचारधारा. अनेक महिने हे युद्ध सुरू होते. पराभवाने कपटी औरंग यात चवताळलेला होता. परंतु आता शिखांची रसद संपत आली होती. मुघलांच्या तुलनेत शीख संख्येने कमी होते. काहीतरी मार्ग लवकरात लवकर काढणे गरजेचे होते. मुघलांनी कपट केले, करार केला, दोघांमध्ये तह झाला आणि आनंदपूर साहेब शिखांना सोडून जावे लागले.
कुराणाची शपथ घेऊन शिखांना आम्ही सुखरूपपणे जाऊ देऊ असे मुघलांनी वचन दिले. पण मुघल क्रूर कपटी असतात त्याप्रमाणे त्यांनी बेत आखला आणि आनंदपूर साहिब सोडून थोड्याच अंतरावर गेल्यावर शिखांवर मुघलांनी हल्ला केला. सिरसा नदीच्या काठावर पुन्हा तुंबळ युद्ध झाले. ज्याला जिकडे वाट मिळेल तो तिकडे पळत होता. तिथेच गोविंद सिंह यांच्या कुटुंबाची ताडातूड झाली. इकडे दोन मोठे साहिबजादे आणि गुरु गोविंद सिंह प्राणपणाने लढले व वीरगतीला प्राप्त झाले. इकडे सेवक गंगूने फितुरी केली आणि छोटे साहिबजादे जोरावर सिंह, फतेह सिंह आणि त्यांच्या आजीचा मुघलांना पत्ता सांगितला. मुघलांनी या तिघांना मुघलांनी या तिघांना कैद केले.
सरहिंदचा नवाब वजीर खानाने माता गुजरी आणि छोट्या दोन साहेबजादांना किल्ल्यावर उंच उघड्या बुरुजावर बांधून ठेवले. साखरदांडात बांधून या दोन छोट्या साहेबजादांना दरबारात नेऊन भीती दाखवण्यात आली.
नवाब दोन छोट्या साहेबजादांना म्हणाला,
इस्लाम कबूल करो, इस्लाम कबूल केला आणि आमच्या सोबत राहिला तरच तुम्हाला सोडू, असे बोलता जोरावर सिंह कडाडला.
ज्यांनी
ज्येष्ठ बंधूंची हत्या केली, आमच्या माता भगिनींना छळले, त्यांना आम्ही सामील होऊ असा विचार तरी कसे करता? हमारी सास बोलेगी, हमारी लाश बोलेगी, यही दीवार बोलेगी, हजारों बार बोलेगी. हमारी देश की जय हो, पिता दशमेश की जय हो, हमारी पंथ की जय हो,
गुरु श्री
श्री गुरु ग्रंथ की जय हो. बोले सो निहाल, सत श्री अकाल. बोले सो निहाल, सत श्री अकाल.
भारत भारत माता.
धन्यवाद. भारत माता की.